आता सध्या वातावरण चेंज झालेलं आहे. वातावरण चेंज झालं की काही जणांना शरीरामध्ये कमजोरी येते, त्याचबरोबर अगदी असं थकल्यासारखं होतं. तर इथे मी अगदी छान असे शेंगदाणा लाडू बनवलेले आहे, ज्याच्यामुळे कमजोरी दूर होते. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी बरोबर 1 किलो शेंगदाण्याचे लाडू बनवलेले आहे. त्यासाठी इथे मी सुरुवातीला काय केलेलं आहे, 1 किलो शेंगदाण्यातले अर्धा किलो किंवा निम्मे शेंगदाणे इथे मी कढईमध्ये भाजण्यासाठी टाकलेले आहेत. ज्यावेळेस आपण शेंगदाणा लाडू बनवतो त्यावेळेस शेंगदाणे भाजून घेतो ना, तर इथे मी शेंगदाणे आहे ते लो टू मीडियम गॅसवरती भाजत आहे. असं सतत हलवत राहायचं अधूनमधून, नाहीतर काय होतं खालचे शेंगदाणे करपू शकतात. असं एकसारखं हलवत राहिलं की सर्व शेंगदाणे एकसारखे भाजले जातात. तर इथे बघू शकता या शेंगदाण्यावरती डाग छान आलेले आहेत, अगदी खरपूस असे हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता इथे मी एक मोठं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे शेंगदाणे भाजलेले काढलेले आहेत. आता ही दुसरी बॅच इथं मी भाजून घेत आहे. सुरुवातीला अर्धा किलो शेंगदाणे भाजले आणि हे दुसऱ्या बॅचमध्ये अर्धा किलो असे शेंगदाणे भाजून घेत आहे. एकदम शेंगदाणे भाजलेले नाहीत, कारण तर एकदम भाजले असते तर एकदम असे खरपूस भाजले गेले नसते, म्हणून असं निम्मे निम्मे याच्या बॅचेसमध्ये मी शेंगदाणे छान असे खरपूस भाजलेले आहेत. आणि इथे मी मोठ्या ताटामध्ये हे शेंगदाणे असे पसरवून ठेवलेले आहेत आणि हे शेंगदाणे आपण थंड होण्यासाठी याच प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. हे शेंगदाणा लाडू आहेत ना, ते खायला खूप चविष्ट लागतात आणि हेल्दीही असतात आणि फक्त 2 साहित्यामध्ये तयार होतात. तर बघू शकता थोड्या वेळानंतर हे शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. अगदी छान असे थंड झाल्यानंतरच आपण हे बारीक करून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे बारीक करण्यासाठी हे मिक्सरचं भांडं अगदी कोरडं असायला हवं, म्हणजे शेंगदाणा लाडू आहेत ते 2 महिने चांगले टिकले जातात. तर इथे मी अगदी कोरडं असं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जेवढे बसतील तेवढे भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत आणि अशा पद्धतीने बारीक केलेलं आहे. आता इथे सुरुवातीला बारीक करताना अगदी बारीक न करता असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे मी जाडसरच वाटलेले आहेत. राहिलेले सर्व शेंगदाणेही असे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. सर्व शेंगदाणे बारीक करून झाल्यानंतर इथे मी आता गूळ चिरून घेतलेला आहे, तोही टाकत आहे. तर इथे बरोबर 1 किलो शेंगदाण्यासाठी इथे मी बरोबर 1 किलो गूळ चिरून घेतलेला टाकत आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर अजून गूळ टाकला तरी चालेल, पण 1 किलो शेंगदाण्यासाठी 1 किलो गूळ अगदी योग्य प्रमाण आहे. आता गूळ आहे तो या शेंगदाण्याच्या कुटामध्ये चांगला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आणि परत आपल्याला हे जे शेंगदाणा आणि गुळाचं मिक्सचर आहे ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा एकदा टाकलेलं आहे. जेवढं बसेल एवढं याच्यामध्ये टाकून आता मात्र हे मिश्रण आहे ते अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस मिक्सरला गूळ आहे तो फिरवला जातो त्यावेळेस काय होतं, गूळ आहे ना तो चांगला वितळला जातो आणि त्याच्यामुळे लाडू बांधण्यासाठी अगदी सोपे जाते. सर्व गूळ आणि शेंगदाण्याचं मिक्सचर व्यवस्थित असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि आता मी शेंगदाणा लाडू बांधून घेत आहे. इथे बघू शकता अगदी सहज असा आपल्याला हा लाडू बांधला जात आहे. गूळ आहे तो वितळला जातो आणि त्याच्यामधलं जे मॉइश्चर असतं ना त्याच्यामध्येच हा शेंगदाणे लाडू अगदी व्यवस्थित असे बांधले जातात. तुम्हाला याच्यामध्ये वेलची पावडर किंवा जायफळ पावडर टाकायची असेल तरी टाकू शकता. हे शेंगदाणा लाडू बनवताना इथे आपल्याला पाक बनवायचं अजिबात टेन्शन नाही. बघू शकता हे शेंगदाणा लाडू आहे ते अगदी छान असा बांधला गेलेला आहे. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये किंवा लहान मोठा जसा आवडेल त्या पद्धतीने सर्व शेंगदाणा लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व शेंगदाणा लाडू बांधून घेतलेले आहेत आणि इथे मी हे शेंगदाणे लाडू सुट्टीच्या दिवशी बनवत होते. तर इथे मी सर्वांनी घरातल्या सर्वांनी मिळून बनवल्यामुळे इथे जर बघू शकता शेंगदाणा लाडू आहे ते काही छोटे तर काही मोठे असे आकारामध्ये तयार झालेले आहेत. हे शेंगदाणा लाडू रोज जरी सकाळ सकाळ एक खाल्ला ना तरी तुमच्या शरीरामध्ये रोग प्रतिकारशक्ती भरपूर वाढते. त्याचबरोबर शरीरामध्ये जर रक्ताची कमतरता भासत असेल तर शरीरातील रक्तही वाढते. तर बघू शकता आपले सर्व शेंगदाणा लाडू अगदी छान असे तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.